Amravati police आयुक्तालयांच्या गुन्हे शाखेने गुप्त कारवाई करत गुरुवारी बुधवारा परिसरातून सोळा हजार पाचशे रुपयाचा अवैध गुटखा जप्त केला आहे. आयुक्तालयातील शहर गुन्हे शाखेचे पथक पेट्रोलिंग करीत होते. यातच शहर गुन्हे शाखेला नरेंद्र सुधाकर फुकटे, वय बावन्न वर्ष, राहणार शाळा नंबर दोन, बुधवारा हा व्यक्ती अवैधरित्या गुटखा प्रतिबंधित असताना गुटखा विक्री करीत असल्याची गुप्त माहिती मिळाली. माहिती मिळाल्यानंतर सदर व्यक्तीवर रेड करण्यात आली. कारवाई दरम्यान या व्यक्तीकडून एकशे पंधरा वेगवेगळ्या कंपनीचा गुटखा आणि पान मसाला आढळून आला. जप्त करण्यात आलेला गुटखा सोळा हजार पाचशे रुपये किमतीचा आहे. याबाबत पोलीस स्टेशन खोलापुरी गेट येथे कार्यवाही करण्यात आली आहे. सदर कारवाई पोलीस आयुक्त डॉक्टर आरती सिंह यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक अर्जुन ठोसरे व गुन्हे शाखेतील पोलीस उपनिरीक्षक Rajkiran Yewale, head constable Rajesh Rathod, Gajanan Dhewale, Nilesh Junghare, Sayyad Imran, police constable Chetan Karade, Prashant Neware यांनी केली आहे. Vidarbha news bureau, Amravati.